मित्रांनो, मी Science of Agriculture या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण ऊसावरील काही ज्या किडी आहेत त्याविषयी माहिती घेणार आहोत. तर हे बघा, हे पान असं पिवळं पडल्याने वाटाले आणि कडेला पिंकिश असं झालेलं आहे, पिंक कलरचं झालेलं आहे. ते तुम्हाला आता दिसत नसेल तरी आपण या रोगाची आज माहिती घेऊ. तर ह्याच्या पाठीमागे जेव्हा आपण असं फिरू तेव्हा तुम्ही पहा, हे अशा पद्धतीची तुम्हाला काही कीड दिसेल. तर ही जी कीड आहे याला व्हाईट फ्लाय म्हणजे पांढरी माशी, ऊसावरील पांढरी माशी असे म्हणतात. तर असे काही लक्षणे तुम्हाला जर दिसून येत असतील तर आता तुम्हाला सांगतो हे कशामुळे होतं ऊसामध्ये, ही जी कीड आहे ती कशामुळे येते. तर तुम्ही पाहू शकता इथं या ऊसामध्ये सरी मारलेली नाही, त्यामुळे वॉटर तर ड्रेनेज जे आहे ते होत नाही आहे. त्यामुळे काय होत आहे तर असं पाणी साचून राहत आहे ऊसाच्या बुडाला. आणि आत्ताच काहीसा पाऊस झालेला पण आहे, त्यामुळं पाणी खूप प्रमाणात इथून ड्रेनेज होत नाही आहे आणि साचून राहते. तर पहिल्यांदा सुरू तर हे पाणी आपण काढून द्यायचं आणि नंतर हँड स्प्रेयर किंवा ड्रोनने आपण जे क्लोरोपायरीफॉस आहे याची फवारणी 50% ECवालं क्लोरोपायरीफॉस वापरायचं आणि त्याची फवारणी आपण आपल्या फील्डवर करून घ्यायची. धन्यवाद.